घाम काढलेला आहे या चढाने. पाणी आणि पार्लेजी बिस्किट. किल्ल्यांना लक्ष ठेवण्यासाठी का बनवलं जायचं हे इथून कळतं. हा व्ह्यू बघा, वाट आहे आणि इथून वरती येण्यासाठी सुद्धा. आणि समोर हा सुंदर असा नजारा, थंडगार वारं सुटलं. हे एक इथलं पाण्याचं टाक आहे आणि खूप चांगला प्लेस आहे. म्हणजे इथून दिसणारी सिनेरी बेस्ट आहे. सनसेट जो मला पुढे दिसतोय ना, आई शपथ मी सांगतो तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही सगळे? Satara सिरीजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतोय. माझं नाव आहे प्रवीण सोंडुलकर. तर आपली ही Satara जिल्ह्यातील बरेच सारे प्लेसेस आहेत ते डिस्कवर करायचे, म्हणजे ते फिरायचे चालू आहेत, ते बघायचे चालू आहेत. तर त्यातला नेक्स्ट प्लेस आहे तो म्हणजे Vairatgad. हा आहे व्याजवाडी, घेरेवाडी ह्या नियर बाय आहे या वाडीच्या. आणि माझ्या पाठीमागे जो डोंगर दिसतो तुम्हाला, हाच तो गड आहे. आणि या ट्रेकची सुरुवात इथून होते, हनुमान मंदिर घेरेवाडी. पहिल्यांदा तुम्हाला व्याजवाडीला यावं लागेल, तिकडून तुम्हाला इथे घेरेवाडीच्या इथे यावं लागेल. अगदीच थोडंसं डिस्टन्स आहे. तुम्हाला गुगल मॅप्सवरती सगळी माहिती मिळून जाईल, त्याचे लोकेशन्स मिळून जातील. सो इथं आल्यानंतर आपला ॲक्च्युअल जो ट्रेक आहे तो स्टार्ट होतो आहे. सो इथून आता मी चालू करेल. हा सुद्धा एक ऑलमोस्ट 1 ते 1.5 तासाचा ट्रेक असेल. जर तुम्ही पांडवगडचा व्हिडिओ अजूनही बघितला नसेल तर त्याचा व्हिडिओ चॅनलवरती आलेला आहे, त्याची लिंक मी देत आहे आय बटनमध्ये. सो तो सुद्धा जाऊन नक्की चेक करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. वस्तीपासून आपण आलेलो आहोत आणि ही पाऊलवाट आहे, तर इथूनच वरती जायचं आहे. बघूया, इथून ह्या टेकडीवरनं जायचं ना किल्ल्याकडं.
इथून ना.
विचारत विचारतच तुम्हाला जावं लागणार आहे इथून. आजी, गडाकडे जायला कुठे आहे? हे इथून आहे का? झाडाच्या बाजूने. आणि मग असं वरती वरती जायचं आहे का?
हा, वरती वरती जायचं.
कुठपर्यंत जायचं वर?
त्या बघ त्या गडापर्यंत. ह्या ही टेकडी आहे ना, ही टेकडीवर चढून गेली की असं आडवं जायचं.
हां, ह्या टेकडीपासून परत आडवं चढत चढत इकडे.
असं. हा, आणि तिथनं गेलं ना, ती दिसत ना नाकाला, तिथनं आणि परत वर जायचं.
हां हां, झेंडा आहे. चालतंय, चला धन्यवाद.
कुठल्या गावातून आला बाबा?
आम्ही मुंबईच आलो.
होय.
होय, लागेल. हो, दोघंच.
येणार लगेच आता, त्यात काय सवय आहे मला. बऱ्याच साऱ्या वाटा आहेत इकडे, त्याच्यामुळे तुम्हाला हरवायला पण होऊ शकतं. आणि इकडे कुठे मार्किंग नाही आहे जास्त अशी ठेवलेली, तर त्याच्यामुळे विचारून गेलेलं बरं पडेल तुम्हाला. आता हीच वाट पकडून आपल्याला त्या समोरच्या टेकडीपर्यंत जायचं आहे. तिथून असं फिरून वरती जायचं आहे. तिथे एक भगवा झेंडा लावला आहे, त्या झेंड्यापर्यंत गेलं की तिथून अजून एक वाट आपल्याला माथ्यापर्यंत घेऊन जाईल. त्या आजीनी जिथून वाट दाखवली होती त्याच्यानंतर बऱ्यापैकी सरळ चढाई चालू झालेली आहे आणि अजूनही आम्ही त्या सरळ चढाईवरतीच आहोत, चढणीलाच आहोत. ती काय अजून संपली नाही आहे. तुम्हाला दिसतच असेल बऱ्यापैकी घामाघूम झालेलं. बट मागची जी सिनेरी आहे ना, पैसा वसूल आहे. म्हणजे जेवढा दमलो आहे तेवढं इथून पटकन रिफिल होतं, एनर्जाईज करते ब्युटी मागची, भारी आहे. सरळ चढाईचा अजून एक फायदा असतो, ती दमवणारी असते पण वेळ वाचवणारी असते. 1 तास सांगितलं आहे, 3:30 वाजता चालू केलेलं, 15 मिनटं तरी झालेत. बघूया आता काय होतं पुढे. तिकडून आलेलो, असे आलो, तिथे वरती एक रोड आहे, त्या रोडने वरती आलो आणि सरळ इथून चढाई चालू झाली. आणि हे काळे दगड जे आहेत इथपर्यंत येऊन पोचलो आहे. असंच जायचं वरती आणि परत ती जी लाईन दिसते त्या लाईनने पुढे पुढे जायचं आणि तिथे बरोबर तो भगवा फडकतो, तिथपर्यंत जायचं आपल्याला. चला, ह्या दगडामध्ये खोदलेल्या पायऱ्या आहेत आणि ह्या अशाच अजून पुढे पुढे जातात. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की आपण बरोबर वाटेवरून जात आहोत पुढे. सीनेरी का कुछ तो करो यार, जबरदस्त सीनेरी आहे. काय करावं, किती ते डोळ्यांमध्ये भरून घ्यावं. एका पॉईंटला येऊन पोचलेलो आहे जिथे ही मार्किंग आहे ती शो करते आपल्याला लेफ्टला जायचं आहे ह्या वाटेवरून. तर चला आपण जाऊया आता पुढे. आता असंच आपल्याला जायचं आहे. इथे मध्ये जो ओढा आहे तो क्रॉस करून पलीकडे जायचा आहे आणि त्या वाटेने तसंच पुढे तिथे एक झेंडा आहे समोर, तिथपर्यंत जायचं आहे. तर आता आपण ह्या ओढ्याच्या वरती आलेलो आणि ही इथून क्रॉसिंग आहे. <laughs> आता आपण दुसऱ्या ओढ्याच्या इथे आलेलो आहोत. हा दिसत असेल तुम्हाला शुभ्र पांढरा शुभ्र झालेला ओढा, हे पाण्यामुळे झालेला ॲक्च्युली. ह्याला तुम्ही धबधबासुद्धा म्हणू शकता, काइंड ऑफ आहे छोटासा.
हे बघा, वगळ आहे, आमच्याकडे याला वगळ म्हणतात. या वगळातून पुढे क्रॉस करून गेलं. आता आपण चाललो आहे त्या झेंड्याकडे. फायनली त्या भगव्यापर्यंत पोचलो, जो खालतून एकदम छोटासा दिसत होता. आणि इथून अजूनही वरती जायचं आहे आपल्याला, पण ॲटलिस्ट एक माइलस्टोन आपण कंप्लीट केलेला आहे. कुशल भाऊ, तुला काय म्हणायचं या चढाबद्दल?
नाही नाही, नॉन स्टॉप चाला, स्लो चाला.
हां, आणि Good.
Slowly is the fastest way.
Slow आणि कन्सिस्टन्सी तुमची ठेवा, सातत्य ठेवा, हळू या पण सातत्यपणा जो असतो चालण्यातला तो तुमचा राहू द्या, म्हणजे तुम्ही लवकरात लवकर वरती याल.
करणार आपण.
बऱ्यापैकी घाम काढलेला आहे या चढाने, बरेच वरती आलं. तिकडे खालती ते गाव आहे. पुरेपूर घामेघूम झालेलो आहोत. तसं 1 किलोमीटर शो करते याच्यामध्ये, एवढं आम्ही चाललो डिस्टन्स. हो हो हो, व्ह्यू तर बघा, असं वाटतं इथंच टेंट टाकून राहावं, पण नाही करू शकत. आणि इथे आता जरा फर्स्ट एक मोठा ब्रेक होता आमचा, पाणी वगैरे जरा पिऊन घेतो इथं. पाटी आहे vairatgad, पार्लेजी आणि पाणी, बेस्ट कॉम्बिनेशन आहे. काय कुशा?
लहानपणी आठवण.
हां, लहानपणीची आठवण.
थंड पाण्यात आणखी मस्त लागतं माहिती आहे. पिलास का?
ॲक्च्युली चहामध्ये गोड लागतं जरा हे, ह्याच्या पाण्यामध्ये बरोबर सेटल टेस्ट आहे त्याची.
थंड पाण्यात आणखी मस्त लागतं.
हा का, ट्राय करायला पाहिजे, घरी गेल्यानंतर ट्राय करू.
कर कधी.
तुम्ही कधी ट्राय केलं आहे का पाणी आणि पार्लेजी बिस्किट? केलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि हो, या पार्लेजी खायला पाण्याबरोबर. ह्या 4 बिस्किटने खूप एनर्जी दिली खरंच. <laughs> भगव्यापासून वरती चालून आल्यानंतर हा पूर्ण भाग लागतो जिथे खूप सारं गवत आहे. ह्याला आमच्या गावी कराड असं म्हणतात, करडाचं गवत असं म्हणतात. आणि हे जनावरांसाठी खाद्य म्हणून वापरलं जातं बऱ्याच भागांमध्ये. ती जी समोर आहे ना ती सगळी तटबंदी आहे. अजून जास्तीत जास्त मला वाटतं 5 ते 10 मिनटं लागतील चढाईनुसार. हळूहळू आणि सातत्यपूर्वक चालत राहिलो असंच तर न दमता 5 ते 10 मिनटामध्ये पोचू तिथे. फायनली आम्ही दोघंही
कडक टाइम होत रे.
हा टायमामध्ये पोचलेलो आहोत.
एक तास
ऑलमोस्ट 1 तास 5 मिनटं वगैरे काहीतरी लागलीत आम्हाला चालू केल्यापासून इथे येण्यापर्यंत. आणि त्याच्यामध्ये आमचा 10 ते 15 मिनटाचा आराम पण होता. हळूहळू आणि सातत्यपूर्वक जर तुम्ही चालत राहिलात तर तुम्ही एका तासामध्ये नक्कीच वरती याल. हा जो किल्ला आहे हा बऱ्यापैकी हाईटला आहे आणि जी इकडे येण्याची वाट आहे ती सर्व चढाईतली आहे, चढण जास्त आहे इकडे, त्यामुळे त्याप्रमाणे प्रिपेअर करून या. अवघड मुळीच नाही आहे पण दमवणारा नक्की आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्या ह्याने प्रिपेअर होऊन या. आणि तुम्हाला जरा दाखवतो, इकडे बघा ही तटसंरक्षक भिंत दिसते आपल्याला मागे आणि ह्या पायऱ्या इथून चालू झालेल्या आहेत. किल्ल्यांना लक्ष ठेवण्यासाठी का बनवलं जायचं हे इथून कळतं. हा व्ह्यू बघा किती हा कव्हर करतोय ते बघा, तिथून तर तो हा इथपर्यंत ऑलमोस्ट 180 डिग्रीचा आहे ना, एवढा अँगल कव्हर करतो हा एक पॉईंट
वरून 360 वाटतं.
है ना. मग काय म्हणायचं तुला समोरच्या नजाराबद्दल? पैसा वसूल?
पैसा काय गरज नाही पैशाची ट्रेक करायला.
<laughs> ते पण. तर आपण ह्या महाद्वाराजवळ आता पोचलेलो आहोत. दिसत असेल तुम्हाला ही चौकटीचं फक्त एवढंच राहिलेलं आहे. उंबरठा, पाणी येण्यासाठी छोटासा होल ठेवला आहे महाद्वार. आणि पहारेकरी देवड्या, इकडे एक आणि ह्या बाजूला एक, ही इकडची एक देवडी आहे आणि इकडे एक, आणि हे वरती चढण्यासाठी वगैरे असणार त्यांना. हे सगळं दगड जो आहे दगड खोदूनच केलेलं आहे सगळं, हे बघा. आणि नंतर हे इकडे जे आहे हे सगळं रचलेलं आहे. लाईटीचे खांब आहे तिकडे, ते वरती एक काही हे मंदिर आहे वाटतं. चला आता आम्ही टॉपला तर आलेलो आहोत, बट इकडे गवत जरा जास्तच आहे, त्याच्यामुळे काय बघता येत नाही आम्हाला. आणि बऱ्याच साऱ्या वास्तू तर आता पहिल्यासारख्या नाही आहेत, फक्त त्यांचा पायाच राहिला, त्यामुळे जास्त काही दिसत नाही. आता इथे शस्त्रागार म्हणून असा हे लिहिलेलं बोर्ड आहे, बट आता एवढ्या गवतामध्ये ते कुठे काही दिसत पण नाही आहे आम्हाला. सगळीकडे खूप गवत आहे, रान माजलेलं आहे आणि काय कळत नाही आहे. तर तिकडे मंदिर आहे, इकडे मारुतीरायांचं मंदिर आहे, तर त्याच्यामध्ये आता दर्शन तर घेऊया आपण. आणि ते तिकडे एक छोटीशी जुन्यातली मूर्ती आहे, तर जरा आधी इकडे जाऊन येऊया आणि बघूया काय अजून इकडे बघायला भेटतं आपल्याला. तिकडे एक मंदिर आहे आणि हे इथे मंदिर आहे. तिथूनच समोर आल्यानंतर एक तळं म्हणा तुम्ही पाण्याचं, त्याच्यामध्ये काय पिण्यायोग्य पाणी तर नाही आहे, बट पावसामध्ये बऱ्यापैकी पाणी असावं इकडे. आणि इकडे सरदारांचे वाडे आहेत, हे एवढ्या परिसरामध्ये आहेत, बट ते आता गवत जास्त असल्यामुळे काही दिसत तर नाही आपल्याला. इकडे दिसत असेल तुम्हाला वाड्याचे अवशेष आहेत हे. गवत त्या साईडला जास्त असल्यामुळे काही कळत नाही आहे ॲक्च्युली कुठे काय कुठे काय. ओके, तर या बाजूला अजून एक पाण्याचं तळं आहे, सरदारांच्या वाड्या त्याच्याबरोबर मागच्या बाजूला हे आहे पाण्याचं तळं होतं, ते पण सुकलेलं आहे आता. आणि तिकडे त्या बाजूला एक बुरुज दिसतोय मला, तिकडे भगवा फडकताना दिसतोय. One of the best scenery बघितले मी आत्तापर्यंतची. बऱ्याच किल्ल्यांवरतून बरीच चांगली सिनेरी दिसते, तशीच ह्या किल्ल्यावरतून सुद्धा दिसते. लांब लांबपर्यंतच्या डोंगररांगा दिसतात मला. गोप्रोमध्ये तितकंसं येईल की नाही माहिती नाही, पण डोळ्यांना तरी सुखावणार आहे. काय म्हणायचं आहे कुशल भावा तुला, सिनेरी भारी आहे का नाही?
किल्ल्याची तटबंदी बरीच मोठी आहे, या बाजूने सुद्धा आहे आणि खालच्या बाजूने सुद्धा आहे. तुम्ही जर या किल्ल्यावरती आलात तर मी तरी तुम्हाला सजेस्ट करेल की सकाळी या, म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी किल्ला हा बघायला भेटेल. सध्या तरी इकडे बरंच सारं गवत आहे. नंतर जर तुम्ही आलात म्हणजे डिसेंबर एंडिंग किंवा जानेवारी, तोपर्यंत बऱ्यापैकी हे कमी झालेलं असावं असं मला तरी वाटतं. तटबंदी बरीच मोठी आहे आणि त्याचबरोबर बरेच सारे अवशेषसुद्धा आहेत, वाडे आहेत, त्याच्यानंतर काही तलावसुद्धा आहेत, मंदिरं आहेत 2-3. ते इथे तुम्हाला ते बघायला नक्की भेटेल. आणि त्याहूनही चांगली गोष्ट म्हणजे जी इथली सिनेरी आहे, जबरदस्त सिनेरी आहे. तुम्ही अख्खा परिसर बघू शकता हा sataraचा संपूर्ण परिसर इथून दिसतोय ऑलमोस्ट. वा. तर त्या शेवटच्या बुरुजाकडे जात होतो आणि मध्येच आम्हाला हे दिसलेलं आहे. हे बघा, ही तटसंरक्षक भिंत आहे आणि ही मधून वाट आहे आणि इथून वरती येण्यासाठी सुद्धा थोडंसं हे आहे, म्हणजे थोडंसं क्लाइंब करूनच तुम्हाला यावं लागेल किंवा या भिंतींना दोन्ही बाजूला हात पकडून तुम्हाला वरती चढावं लागणार आहे. ही अशी वाट आहे इथली. तसा या किल्ल्याचा वरचा जो भाग आहे तो बराच मोठा आहे, माथा जो आहे बऱ्यापैकी मोठा दिसतो मला. चांगल्या प्रकारे बांधलेला किल्ला आहे हा. आता आपण इकडच्या शेवटच्या मंदिराकडे जात आहोत. तिथे सुद्धा एक भगवा आहे. वा यार, ही सिनेरी प्रेमात पाडते इकडची खरंच. हे जे जितके किल्ले आहेत ना ते डोंगरासारखे दिसतात ज्यावेळेस आपण sataraच्या हायवेवरून कोल्हापूरकडे जात असतोय. आणि आज प्रत्यक्षात इकडे येऊन बघायला भेटलंय मला, त्यामुळे खरंच खूप आनंदी आहे मी तर. कारण हे डोंगर फक्त मला लांबूनच दिसायचे, आज मी इकडे आलो आहे बघायला यांना. हे बघा, इकडे सुद्धा हे नॅचरली तळे किंवा हे खोदून ठेवलेले असणार आहेत, ते तयार झालेले तळे आहेत मोठे मोठे दोन. बऱ्यापैकी पाण्याची सोय करून ठेवली होती वरती.
हे काय आहे इकडे? गॅप आहे. हे टॉयलेटसाठी I guess असणार आहे. शौचकूप म्हणतात त्याला. ॲडव्हान्समध्ये आपण हे टॉयलेट्स म्हणतो इंग्लिशमध्ये. कुसळे खूप आहे तिकडे जास्त. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? हे सगळे जे सगळे हे ते कुसळ्याचे काटे लागलेले आहेत मला आणि ते खूप जास्त टोचत आहेत. पण आता वेळ कमी आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे पळतोय, कारण ते मंदिर बघायचं आहे आणि खालती उतरायला चालू करायचं आहे. कारण एकदा सूर्यास्त झाला तर आम्हाला त्या बाजूला सूर्यप्रकाश नाही भेटणार आहे, जास्त दिसायचं बंद होणार आहे आमचं, त्याच्यामुळे आम्ही पळतोय. आणि त्याच्याच बरोबर समोर हा नजारा आहे, खाली दरी आणि समोर हा सुंदर असा नजारा. थंडगार वारं सुटलं. वा, खरंच यार टेंट घेऊन यायला पाहिजे होता. हा गुजा, मजा आली असती. ठीक आहे, काही हरकत नाही. हे आहे वैराटेश्वर मंदिर. तर इकडे एक हे मंदिर आहे, पण हे तुटलेलं आहे, दरवाजा तुटलेला आहे, वरचं छत वगैरे पण तुटलेलं आहे. आतमध्ये कदाचित देवीची मूर्ती आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती दिसते मला. अशा दोन मूर्ती आहेत ठेवलेल्या. आणि त्या बाजूला मस्त असा सूर्यास्त होतो. One of the best view बघतोय मी सध्या तरी. हे एक इथलं पाण्याचं टाक आहे आणि हे इथलं एक झाड आहे. आणि आत्ताच जस्ट एक साप बघितला, थोड्या थोडक्यात वाचला, नाहीतर पाय दिला असता त्याच्यावरती. कुशल होता, कुशलने बघितला तो साप आणि छोटासाच होता आणि बाजूला एक अंड होतं. मे बी हॅचिंगचा सीझन असेल त्यांचा, त्यातून निघालेले असतील, काय माहीत आता, माहिती नाही आपल्याला. असो, तर जातोय. मस्त सनसेट. या साईडला अजून एक छोटंसं तळं आहे आणि ह्या बाजूला अजून एक तळं दिसतंय. हे बघा, वरती पाण्याची सोय बऱ्यापैकी चांगली केलेली आहे. आणि खरं सांगतोय, जर तुमच्याकडे वेळ असेल आणि तुम्हाला जर राहायचं असेल, पाणी वगैरे तुम्ही जर घेऊन येऊ शकत असाल तर यार खूप चांगला प्लेस आहे. म्हणजे इथून दिसणारी सिनेरी बेस्ट आहे. सनसेट जो मला पुढे दिसतोय ना, आई शपथ मी सांगतो तुम्हाला, मला आता जरा थोडंसं वाईट वाटतंय, बट ठीक आहे, काही हरकत नाही. त्याची रीलसुद्धा तुम्हाला दिसेल, रील टाकले इंस्टाग्रामला, सो नक्की फॉलो करा मला इंस्टाग्रामवरती. ID तर तुम्हाला माहिती आहे, प्रवीण सोंडुलकर. आणि आता बघत बघतच जावं लागतं राव खूप. ओके, आणि चॅनलवरती नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल सो याला लाईक करा. मी ट्राय केलं जास्तीत जास्त व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी, वेळेच्या अभावी काही जास्त दाखवू शकलो नाही. सिनिक व्ह्यू आहे, तुम्हाला माझ्या तोंडावरती ग्लो दिसत असेल, एक स्माईल दिसत असेल आणि ती जेन्युइनवाली आहे, खरंच खूप चांगला आहे. हा असून दे, काढायचा. तर चला आता जायचंच आहे. हा एकदा मावळला ना की झाला, आम्ही संपणार मग तिकडे अंधार होणार आहे त्या बाजूला सगळ्याच्या सगळा, त्यामुळे पळायचं आहे आम्हाला आता. चला जाऊया, चला बाय बाय, भेटतो एका नवीन ब्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत काळजी घ्या. आणि satara सिरीजच्या ह्या व्लॉग्समध्ये अजून सारे, सॉरी व्हिडिओजमध्ये, सॉरी, तर satara सिरीजमध्ये अजून खूप सारे व्हिडिओज येणार आहेत, अजून बऱ्याच साऱ्या प्लेसेसला आम्ही व्हिजिट देणार आहोत. तर त्या व्हिडिओसाठी चॅनलवरती ट्यून राहा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, काळजी घ्या.